काय करताय?
घरच्या मिरच्या नव्हत्या वरल्या. मग तुम्ही करून दावा मला लाव.
थांब, पुढल्या करू नका.
दावा.
पुढच्या वेळी पप्पा करून दाखवते.
बस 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 बस, घेऊ नका
मग करू नका.
यांची लाल चटणी का नाही ह्याच्यावरनं दंगा जोर आहे.
हां, नाही.
आणि मम्मी म्हणते पुढच्या वेळी करून दाखवा, पप्पा म्हणते चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे. Good morning, welcome to my new blog. Guys आता 7 वाजलेत बरोबर. चला पटापट आवरू, अर्ध्या तासातून जाऊ चटकन. मॅडम मम्मीचं काय झालं बघूया.
मॅडमचं चालू आहे डबा बनवायला.
स्वयंपाक चालू आहे, पटपट आवर चटकन, तुझ्यामुळे उशीर होते लक्षात ठेव.
तर वारे बागा आत्ता आंघोळ करून आलाय.
मग आणि स्वयंपाक व्हायचं त्यामुळं चला पटापट काम करू आणि मग तुम्हाला भेटू.
झालाय स्वयंपाक.
पहिले चहा पिऊ, फ्रेश हो, चहा पिऊन अजून मग काय चहा पिऊ द्या मला.
चहा प्यायचा आहे का?
कोणतर आल्या का आवाज आला मला,
साहेबाला
कोण तर आलं बघ. पुचूक करून बसणार, पुचूक बशा. चला चहा पिऊ.
इकडे
ले होते टच्चम टच्ची होते.
थोडं काय लाईटली दे, लय नाही, दोनच उलटान देणार आहे.
यांचं काही तर वेगळं चालू आहे. हे म्हणजे असं शांत बसण्यातली काम माणसं नाही ती. लुडबुड करून काय तर स्वतःच्या अंगाला लावून काय ते घेणार. हे पीसच तसं आहेत. आणि हे बनेल जो पप्पांना शोभतो ना, एक नंबर शोभतो. आणि वरना जी लुंगी घातल्या
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
त्यात तर विशेषच नाही.
बनेल बरोबर नाही, लई जाड बनेल ते आणि हे कलर बी नाही मिळाला चांगला.
आता मी आलं घेतलं कोणी, मी होतो म्हणून घेणार
ते साधं घे तू होतं.
अरे नाही नाही, थंडीच्या दिवसात तेच बरं वाटलं ना, आता उन्हाळ्यात नको
माणूस ऐकायला पाहिजे ना.
हां, आता म्हणा
मग उन्हाळ्यात घालायचं नाही ना,
वाटायला लागले असं.
पातळ बनेल, पातळ बनेल पाहिजे, पातळ.
पावसाळ्यात थंडीत घालायचं.
आणि त्यांची वापरणी तर काय आहे का?
आणि वापरणे म्हणजे फुरं फार फुरू असते नुसतं.
मी कुठं ह्याच्यात नाही ना इथं.
तर अगदी की रानातच चौऱ्या बैल घेऊन.
होय.
चौऱ्या बैल
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
पंखे ह्याच्या खाली मी नाही ना एसीत.
मी एसीच आहे.
कूलर पुढं.
कूलर फडवे टोला म्हणायचा का टोमणा म्हणायचा.
कूलर पुढं नाही ना मी.
आज तळल्याला दिसतेच.
आम्ही बाबा एसीत. माझा नवरा एवढा फौजदार आहे म्हणलेला येस आहे.
अगं बापरा,
मग त्याने एसी बीसी करून ठेवले, मी हलतच नाही त्यात.
आता रा आता रा रा रा. आता हे वाक्य कुणावर टोमणा टोमणी आली.
आणि वाक्य तुला
माझा काय संबंध, नवरा आहे म्हणलेस, पोरगा म्हणले नाहीस. वा, हे असं असते दोघांच्या अंगुठाली माझ्यावर ढकलते सगळं.
आता पोरांना दुकान टाकले, आता पोरग काय करेल? एक इंजिनियर आहे, एक एस आहे, एक
मग हे जे शाबू आणलं ते माझ्या दुकानात नाही.
हा फुकट नाही आहे, पैसे पैसे देतोय, फुकट नाही.
हा वा, पण दुकानातलं माझ्या आहे ना.
वाय
बड़ा हरामी हो बेटा।
वाय वाय तुमच्या जायचं.
चला आवरा पटकन. ये बघा, कंट्रोल नावाची चीज नाही हो.
वाळणं
त्याच्यात तिथे कुठे लागलाय
खाऊन टाक.
ठीक आहे, डबा घे इकडं.
चला आवरे, आज फरायचं दिसते स्पेशल. चला.
डब्बा तुझा घे.
Yes boss.
कपडा घे.
डबा हा इथं
घड्याळाचाच घे एक.
अरे कपडा घे.
दुसरी असते की वाढ.
पसरल्या साहेब, अजून पसरू द्या. चला नाश्ता करू, आज नाश्त्याला फरायचं आहे आणि मग परत तुम्हाला भेटू.
दुसरी घे, हे तुला पैसे, दुसरी घे.
वेगळा घाला. बाप रा बाप, मी चारही पायवरती करून मला थंडगार हवा लागते.
रातभर जागरण केले ना त्यांना, त्यामुळं.
जागरण आहे. पसारा माझ्यापाशी हल्ला नाही.
आलता की वर.
कधी?
आलताय थोडा.
बर.
एक अर्धा पाऊण तास असेल.
बर, अर्धा पाऊण तास.
हां हां, नंतर गेलं. मी त्याला बसाय, मी थोडं सरकलंच नाही इकडं, खेचून बसला मट काय आपण. मी नाही सरलो तिकडं, मग सरला का पसरते तोंड, मग असं करते.
होय, असंच पसरतंय.
हां, थोडं वेळ सरलं का लगेच लांबवलं येतं पाहिजे.
म्हणजे एकाच्या तर हेच होता पूर्ण आज खाली, त्यामुळे खाली पसरला निवांत.
हां हां, आज बिचारा एखादा मोकळा पडला, मग परत आणि उठून गेला. पसरला ते पसरला मग.
काय काळ झोप झोपा झोपा. चला जाऊ का, बाय बाय, संध्याकाळी भेटू आता. चटणीवरनं ये बघ, लाल होईना म्हणतात, लाल का होईना जरा सांग.
लाल कशी होईना शेंगदाणा? हां, काय भानगड समजा नाही.
घरचा हे म्हणल्या ना मिरची, घरच्या मिरच्या नव्हत्याही मारल्या.
काय करताय?
मग तुम्ही करून दावा मला लाव.
दम कुठल्या करू नका,
दावा.
पुढच्या वेळी पप्पा करून दाखवते
बस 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 बस, घेऊ नका
मग करू नका.
यांची लाल चटणी का नाही ह्याच्यावरनं दंगा जोर आहे.
हां, नाही
आणि मम्मी म्हणते पुढच्या वेळी करून दाखवा, पप्पा म्हणतात चॅनल ॲक्सेप्ट केलेला आहे. बघूया आता पुढच्या वेळी.
होय.
ती जरा पांढरी दिसते म्हणून म्हणतात पप्पा, बघूया आता नेक्स्ट टाइम.
नाही, मग लाल भडक करून म्हणलं की.
दावा दावा.
लाल भडक
हां,
ती तुम्हीच खावा,
ठीक आहे, आता
जशी गाव आहे त्याला
तुम्हीच खावा.
लागली पाहिजे
थोडं तेलच नाही हो, वाळलं खडखडीत आहे.
असं आहे.
शेंगदाणे तेलात तळले पाहिजे.
शेंगदाणे नाही, तिळाची चटणी.
तिळाचे आहे.
नुसतं बक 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 नुसतं बोलत राहायचं, चव बघायची नाही काय सुद्धा नाही.
हां, तिळाची म्हणलं तर का तू तर म्हणली असंच आहे म्हणलं.
तोंड
तिळा चुकी कोणाची आहे?
चुकी कोणाची आहे, चुकी
चुकी कोणाची आहे?
हां,
पप्पांची.
कोणाची, दम धीर आहे का नाही का उगं बोलतच बसायचं.
होय, बाग बाग बघू बाग. लुंगी उडा आल्या. अरे बापरे, उडलेले आहे. चला आज आहे आळूची
खाऊन खाऊन बघ, खाऊन बघ आणि मला सांग टेस्ट.
भाजी आहे, तिळाची चटणी, वरण आणि भात स्पेशल आहे.
तिळाची म्हणलं संपला विषय.
चला सुरू करूया, खाऊया. आणि काय दररोजच आहे, कशावर ना तर कशावर.
तिळाची म्हणलं का माझ्याकडे गेलं पातळ पातळ.
अरे चिडलेले आहे मम्मी.
बस के नाही चवीला का
अहो पातळ
बास लय नको दे तिकडं.
लाल भडक नाही हो, हे लाल भडक नाही हो.
मला कळलं की
किती भाजी घेतली बघा, किती भाजी घेतली बघा.
हा
तिळाची
आपलं भाजी म्हणतो चटणी.
वाड्यानं किती वाट्यानं बस के.
बास बास.
तिळाची नाही, तिळाची असल्यामुळे खात नाही.
तिळाचे म्हणून त्यांना आवडलेले आहे.
आवड मला सगळे आवड.
जिभेला पाणी सुटलेलं आहे. आता जीभ अशी बाहेर लागलेली आहे.
हो.
तुमची ही आत्या आहे ती, त्यामुळे कसं तिळाची कसली आपण चटणी कुठली मिरचा नुसता असतो खरडून बस.
चला, त्यात देखील काय?
लसूण, लसूण असतं, हां लसूण असतंच, लसूण आणि मीठ, बाकी
त्यात देखील म्हणणार लसूण घातला नाही, मीठ घातलं नाही.
बर, खूपच खूपच खूपच.
जिऱ्याचा थोडा दाणा बस. त्यात काय दुसरं काय नसतंच, मीठ.
चला जेऊया का?
जेव तू, चल चालू कर.
लागायचं ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्याच ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.